nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या प्रदेशाध्यक्षपदी बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. या नियुक्तीनंतर सपकाळ यांच्या होमटाऊन असलेल्या मतदारसंघातून काँग्रेस पक्षातून पदाधिकारी व कार्यकर्त्यांची आउटगोईंग सुरू झालेली आहे. काही दिवसांपूर्वी माजी जिल्हाध्यक्ष विजय अंभोरे यांनी पक्ष सोडल्यानंतर आता काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मुक्तारसिंग राजपूत यांचे सुपुत्र ॲडव्होकेट गणेशसिंग राजपूत यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह काँग्रेस पक्षाला रामराम ठोकून शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश घेतलेला आहे.
मुळीच नाही. त्यांनी प्रदेशाध्यक्ष व्हावं, त्यांनी भारताचे अध्यक्ष व्हावं. खरगे साहेबांनंतर त्यांनी भारताचा अध्यक्ष झालाच आम्हाला आनंदच होईल. परंतु काँग्रेस पक्ष हा सर्वसामान्यांना घेऊन चालणार आहे. प्रत्येक थरातील कार्यकर्त्यांना समवेत घेतलं पाहिजे असं काँग्रेसचे ध्येय धोरणं होते. परंतु या ध्येय धोरणांपासून हर्षवर्धनदादा सपकाळ हे दूर गेलेले आहेत. त्यामुळं त्यांना गरीब कार्यकर्त्यांबद्दल, सामान्य कार्यकर्त्यांबद्दल द्वेष निर्माण झालेला असल्यामुळं सर्व मंडळी ही काँग्रेस पक्षाला सोडित आहे.
काय वाटते की प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर काँग्रेस वाढणार आहे का राज्याची?
माझा अनुभव आहे, 2014पासून त्यांनी बुलढाणा विधान सभेचं नेतृत्व त्यांनी केलेलं आहे. 2014चा अभ्यास केला आणि आज 2025चा अभ्यास केला तर निश्चितच 60-70% काँग्रेस ही त्यांच्या अरेरावीमुळे आणि अरेरावीमुळेच हे काँग्रेस पक्षाला गच्छंती ही लागलेली आहे. तर याच्या व्यतिरिक्त अजून तुम्हाला सांगणं असं आहे की हर्षवर्धनदादा सपकाळ यांनी फक्त आणि फक्त दोन वेळेस काँग्रेस पक्षाचं काम केलेलं आहे. दोन वेळेस म्हणजे ज्यावेळेस ते 2014ला उभे होते त्यावेळेस आणि 2019ला उभे होते त्यावेळेस. 1999ला धुरपतरावजी सावळेसाहेब यांना उमेदवारी मिळाली होती, त्यावेळेससुद्धा त्यांनी त्यांचं काम केलं नव्हतं. 2004ला माझे वडील स्वतः बुलढाणा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली, त्यांचंसुद्धा त्यांनी काम केलं नव्हतं. पुन्हा एकदा 2009ला धुरपतरावजी सावळे यांना तिकीट मिळालं होतं काँग्रेस पक्षाचं, त्यावेळेससुद्धा त्यांनी अपक्ष अर्ज भरला होता आणि अपक्ष अर्ज भरल्यानंतर त्यांनी कोणाचं काम केलं आहे हे बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील सर्व जाणते काँग्रेसची जी मंडळी आहे यांना सर्वश्रुत आहेच.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.